आलो हॉटेलमध्ये आत्ता आणि बाजार लावायला चालू केलं दादाने. काकडी बिकडी ठेवली. इकडं पण बाजार आणलेला निम्मा अर्धा काढला, फ्रीजमध्ये ठेवला आहे. आणि इथं आहे काढून ठेवलं फ्लावर, भेंडी. इथं लगेच मेथीची भाजी कट करायला लागले, कापून आणून ठेवलेले. आणि ह्याच्यात आहेत आपण आणले कोथिंबीर आत्ता येताना, कोबी कोबी आणल्यात दोन गड्डे मोठे, कोथिंबीरच्या गड्डे आणल्या चार, 20 रुपयाला एक कोथिंबीर आहे. तर इथं कोथिंबीर लागते जास्त. मेथीची भाजी पण आणल्यात पाच गड्ड्या, तर त्यांनी फ्रीजमध्ये काढून ठेवलं. आणि लसूण 150 रुपये किलो, 300 रुपयाचा 2 किलो. आणि यात बटाटे 3 किलो आणले मगाशी. आणि काल किराणा बघा किती आणलाय. शेवची पुढे, जिरी, जिरी बघा कितीची, कितीच असेल जिरी. जिरी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याला दाखवते किती काय. काल हा 20 का 25 हजाराचा मटेरियल आणला आहे त्यांनी. तर तूरची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे, शेव भाजी टाकते, तीळ, मटकी, शेंगदाणे हे सगळं काल टेम्पोत घेऊन आलेले आहेत. आणि मी आजही भेंडी, पालक ठेवला त्यांनी कट करून, मेथीच्या भाजी. हॉटेलला मेथी लागते, मेथी मेथी कट करून ठेवलेली आहे त्यांनी आणि पेपरमध्ये गुंडाळून ठेवतात लागत असे. आणि इथं कोथिंबीर लगेच. हॉटेलला मटेरियल खूप लागतो, 2 दिवस पण नाही जाणार त्यो. आणि दादू इकडं बिसलरी लावतोय आहे का. ती कैरी आणली घरी नेण्यासाठी, काकडी आणली 1 किलो. आलं आहे, लिंबू नाही का आता, एक पण लिंबू नाही. आता काय करायचं मग? घरी नानाने आणलेले लिंब लक्षात नाहीत आणायची माझ्या. पैशाचा हिशोब चालला आहे त्यांचा, कारण आता मटेरियल आणलेले पैसे न्यावे लागतात, पुन्हा घरनं कुठनं आणायचं. तर आताचा हिशोब लिहून घ्या आणि पैसे द्या. 1,500 रुपये गेले.
1,500चं बिल बघू.
हा, घ्या लिहून पटापटा पटापटा सांगते.
बिल द्यायचं.
बिल काय ती मार्केटमध्ये भेंडीचं आणि वांग्याचं बिल देतात काय? तुम्ही चिठ्ठीवर लिहून घ्या, सांगते. आणि आता घरी लिंबाचं पोतं पडलंय, आता इथं लिंबू नाही, एवढेच लिंब आहेत काढून ठेवलेत, सुकत्याला आता ती लिंब. कांदे आणि कांदे बघा किती आणले तिकडं का.